लोकसभा निवडणुकीचे जोरदार वारे वाहत असून तीन टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडणे बाकी आहे. नागपूर मतदारसंघाची मतदान प्रक्रिया पहिल्या टप्प्यात पार पडली. या लोकसभेतून भाजप नेते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आले, पण त्यांची ही जागा धोक्यात असल्याचे काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्याकडून सांगण्यात आले आहे. वडेट्टीवार हे विधानसभेचे विरोधी पक्षनेते असून ते पक्षाचे स्टार प्रचारक देखील आहेत. मविआचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रचारार्थ घेतलेल्या सभेत वडेट्टीवार यांनी हे मत व्यक्त केले. भाजपच्या बाबतीत लोकांमध्ये प्रचंड संताप आहे. परिणामी महाविकास आघाडी राज्यामध्ये अडतीस पेक्षा जास्त जागा जिंकेल. त्यामुळे गडकरी यांची नागपूरची जागा सुद्धा धोक्यात आली आहे, असा टोला वडेट्टीवारांनी लगावला आहे. वडेट्टीवार हे नागपूर मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. पहिल्या टप्प्यातच या मतदारसंघासाठी मतदान झाले आहे. मात्र या मतदारसंघातून नितीन गडकरी निवडून येणार नाहीत, असा दावा करत वडेट्टीवार यांनी केला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.